नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 4 वर्षाच्या मुलीसाठी घागरा-चोली. त्याच्यासाठी हे मी 2 मीटर बटर क्रेपचं कापड घेतलेलं आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही रेयॉनचं पण कापड घेऊ शकता. आता ह्याला मी 4 फोल्ड करून घेतलेलं आहे. एक बाजूला कापड सरळ करून घेते आहे, त्याच्यासाठी मार्किंग करून घेतलं आणि त्याच्यावरती मी 11 इंचावर कमरेची उंची टाकते आहे, ब्लाऊजची उंची 11 इंच. साईडला सगळी मी मापं दिलेली आहेत. आता इथे मी शोल्डर घेते 4.5 इंच, मुंढा पण 4.5 इंच. ही आपली स्ट्राईपवाली असणार आहे चोळी. छाती 7वर टाकलेली आहे आणि कंबर 6.5 इंचावर टाकलेली आहे. गळ्याची खोली मी इथे 3 इंच टाकते आहे. आणि आता आपण हे संपूर्ण सगळं कट करून घेऊया. मी गळा रुंदी टाकते इथे 2 इंच आणि सरळ लाईन मारून घेऊया. त्याच्या पुढे आपण शोल्डरला पट्टी टाकूया. जेवढी तुमची लेस असेल ना तेवढ्या मापाची पट्टी टाका. इथे मी 1.5 इंच टाकलेला आहे आणि मग मुंढ्याला आकार दिलेला आहे. आता आपण कट करून घेऊया. पण कट करताना बघा शोल्डरचा जो पट्टीचा भाग नाही कट करायचा आहे आपल्याला, आपल्याला गळ्याच्या इथूनच कट करायचा आहे, कारण वरती आपण त्याला लेस लावणार आहोत. तर आता हे मी 2 पार्ट आहेत ह्याचे, पण हे दोन्ही मी पुढेच लावणार आहे. आणि आता पाठील भाग परत वेगळा काढते आहे, त्याला पण 2 भाग करून घेईन, म्हणजे परत वेगळं अस्तर कट करायला नको. आता इथे बघा मी 2 इंच सोडते आहे, सॉरी 1.5 इंच मी सोडते आहे इथे, आणि बाकी सगळं सेम मार्किंग करून घ्यायचं आहे. ते 1.5 इंच मी का सोडलेलं आहे, कारण तिथे ना मी पाठीमागे नाड्या लावणार आहे रश्श्या, म्हणून मी ते 1.5 इंच सोडलेलं आहे. तर ते 1.5 इंचावर मी मार्किंग केलं आणि संपूर्ण मार्किंग केलं आणि आता आपण हे कट करून घेऊया. आता हे कट करून झालं ना की बघा जिथे मी 1.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे ना तो भाग पण मी कट करून घेते आहे. आता हे पाटील बघा 4 तुकडे तयार झालेले आहेत, 1 2 3 4 असे एकावर एक ठेवते आहे. परत वेगळं अस्तर कापायला नको, मी ह्याचंच अस्तर ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉटनचं अस्तर घ्या. तर आपला टॉप पार्टचं कटिंग झालेलं आहे. आता आपण खालचा घेर कट करायला घेऊया. तर उरलेलं कापड जे आहे ना, जेवढं आहे तेवढं त्याचं मी 4 फोल्ड करून घेतलं. हे बघा दाखवते मी, हे 4 फोल्ड केलेलं कापड आहे. तर हे 2 लेअरमध्ये आपल्याला घागरा ठेवायचा आहे. तर पहिली लेअर मी 9 इंचाची टाकते आहे आणि दुसरी लेअर माझी 10 इंचाची असणार आहे. आता हे जे काही जेवढं कापड असेल ना त्याचे मी 2 फोल्ड करणार. आता ही पहिली लेअर बघा 9 इंचाची आहे, त्याचे ते 2 तुकडे झालेले आहेत, एक पुढे आणि एक पाठीमागे. आणि हे उरलेले जेवढे आहेत ना त्याचे मला 4 तुकडे तयार करायचे आहेत. तर मी टोटल मोजून घेतलेलं आहे, तर मग 9.5वर माझं मार्किंग होत आहे. तर हे माझे 4 तुकडे होतील तयार.
सेकंड लेअरसाठी. पण मी हे चारही वापरणार नाही, ह्याच्यातले 3च वापरेन, एक ठेवून देईन. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चारही वापरा, पण एक आपल्याला लागणार आहे, आपल्याला कमरेला पट्टी पण लागणार आहे ना, म्हणून 3च लेअर तुम्ही ह्या जॉईन करा, तेवढ्या भरपूर होतो घेर त्याचा पण. आता मला काय करायचं आहे, खाली ना घेराला छानशी डिझाईन तयार करायची आहे, म्हणून बघा हे मी ब्लाऊज पीस आणले होते खूप अगोदर, तुम्हाला दाखवले होते मी. तर हा मी ब्लाऊज पीस अख्खा वापरणार आहे 80 सेंटीमीटरचा. तर जो खालचा हा पिवळा कपडा आहे ना 9.5 इंचाचा, तो त्याच्यावरती मी हे ब्लाऊज पीसचं कापड ठेवलं आणि 8 इंचावर मार्किंग केलेलं आहे, कारण मला ना ही बॉर्डर हवी 8 इंचाची ग्रीन रंगाची, पिवळ्यावर हिरवा रंग उठून दिसतो ना, म्हणून मी हिरवा रंग घेतलेला आहे. तुम्हाला जो आवडेल तो रंग तुम्ही घ्या. असे मी हिरव्या रंगाचे हे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही म्हणाल पिवळ्या रंगाचे 3 तुकडे आणि हिरव्याचे 4 का, तर ह्याचा पन्ना छोटा आहे, हा 36चा पन्ना आहे, म्हणून मी हे 4 तुकडे घेते आणि तो 44चा पन्ना आहे म्हणून 3 तुकडे बस झाले ते. मी ह्याच्यावरच थांबणार नाही आहे, ह्याच्या खाली मला अजून एक लेस लावायची आहे. एक तर तुम्ही ती मिशोवरनं घेतलेली लेस पण लावू शकता, पण ही जी मी अगोदर तयार केली होती बघा ब्रॉकेटची, ती मी लावणार आहे. तर आता आपण काय करूया, आपण हे जेवढे तुकडे तयार केलेले ना हिरव्या रंगाचे ब्लाऊज पीसचे, ते आता मी सगळे जॉईन करून घेते आहे आणि डबल टीप मारून घेऊया. एक्स्ट्राचं कापड काय आहे ते कट करून घ्या. ह्या ब्रॉकेटच्या कपड्याचे ना खूप धागे निघतात, पण आपलं काय होणार आहे, आपलं आतमध्येच हाईड होणार आहे, त्यामुळे धागे निघणार नाही आहेत. आता मी ह्या सगळ्या पट्ट्या आधी जॉईन करून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण त्याला ना ती जी ब्रॉकेटची बॉर्डर मी तयार केलेली आहे ना ती पण आता आपण ही जॉईन करून घेऊया. तर आता ही बघा, ही पण मी ही जॉईन करून घेते आहे. असं मिळून हे बघा हे 9.5 ते 10 इंचाचं हे तयार होऊन जाईल. आणि आता काय करूया आपण, त्या ज्या पिवळ्या पट्ट्या कापल्या होत्या बघा सेकंड लेअरवाल्या, म्हणजे अख्खी सेकंड लेअर जी असणार आहे ना ती माझी ही रंगीत असणार आहे. वरची पहिली लेअर असणार आहे पिवळ्या रंगाची, जशीच्या तशी मी ठेवणार, आणि दुसरी लेअर असणार आहे ना ती ही रंगीत असणार आहे. पण हे नुसतं डायरेक्ट बॉकेटचं कापड लावलं असतं ना तर खूप धागे निघाले असते, म्हणून मी काय करणार आहे, ह्या पिवळ्या ज्या पट्ट्या मी 3 कापल्या होत्या ना त्या ते एकमेकांना सगळ्या जॉईंट करून घेते आहे आणि नंतर त्याच्यावर ना आपण ती जी ही जी बॉर्डर तयार केलेली आहे ब्रॉकेटची ती लावूया आणि मग ती पलटवून घेऊया, उलटी करून घेऊया. आता ही बघा, ही पिवळ्या कपड्याला मी संपूर्ण शिवून घेते आणि जेवढी काय बसेल तेवढी बघा, थोडंसंच 2-3 इंचाचं कापड फक्त जास्त झालं आहे पिवळ्या रंगाचं, ठीक आहे चालेल तेवढं. आणि आता बघा हे उलटवून घेऊया, म्हणजे काय होईल माहिती आहे का, ड्युरेबिलिटी वाढते कपड्याची. नुसतं डायरेक्ट ब्रॉकेट लावाल ना तर खूप धागे धागे निघणार आणि परत तो तुम्ही यूज नाही करू शकत. पण हे जर आतमधून जर तुम्ही अस्तर लावलत ना त्या ब्रॉकेटला की तो टिकायला चांगला राहतो आणि धागे पण कमी निघतात, त्याचे धागे निघतच नाहीत मुळात म्हणजे, आणि इवन ओव्हरलॉक करायची पण गरज नाही पडत.
तर आता हे बघा, हे संपूर्ण माझं लावून झालेलं आहे. आता आपण वरची लेअर तयार करायला घेऊया. खालची लेअर तर आपली तयार झालेली आहे. तर वरच्या लेअरसाठी मी 2 पट्ट्या घेतल्या होत्या 9 इंचाच्या. तर ह्या दोन पट्ट्या आहेत ना, मी एकमेकांना जोडून घेते आहे. ह्यांना ना आपण डबल टिप मारून घ्यायची, सवयच लावायची डबल टिप मारायची. आज जरा माझा व्हिडिओ उशिरा आलेला आहे, आज मी मंदिरात गेले होते त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळाला. आता इथे मी प्लीट्स टाकून घेते आहे. आता हा पन्ना थोडा मोठा आहे बघा, 44चा, म्हणजे 44 गुणिले 44 म्हणजे 88चा हे वरती घेर येतोय. त्यामुळे ना मी इथे ना एक एक इंचाच्या प्लेट्स मोठ्या मोठ्या टाकलेल्या आहेत, म्हणून घेर पण आता खूप मोठा होणार आहे बघा हा. आता हे बघा, हे मी तयार केली वरची लेअर. आता ही वरची लेअरवर आपण ही खाली ठेवायची वरची लेअर, आणि आपण जी आता ब्रॉकेटची लेअर तयार केली ना ती त्याच्यावर ठेवायची. आणि आता हे जॉईन करताना काय करायचं आहे बघा, एकदम जवळजवळ नाही टाकायचे आहेत प्लेट्स. तर ह्या बघा मी अर्ध्या अर्ध्यांच्या इंचाच्याच प्लेट्स टाकते, पण मध्ये 2 इंचाचा गॅप सोडते. असंच टाका तुम्ही, नाहीतर मग काय होईल, जवळजवळ टाकलं ना तर ते कापड पुरणार नाही. अर्ध्या इंचाचीच प्लेट टाकायची आहे, पण 2 इंचाचा गॅप. अशी संपूर्ण ही बघा ही माझी टाकून झालेली आहे. आता साईडने आपण शिवून घेऊया कडेने, डबल टिप मारून घेऊया. इवन तुम्ही ओव्हरलॉक पण करून घ्या याला संपूर्ण स्कर्टला. याला डबल टिप मारून घेतली आहे आता मी. आणि आता आपण काय करूया, तो उरलेली एक लास्ट पट्टी उरली होती बघा चौथी पिवळ्या रंगाची, तर त्याच्यामध्ये आपल्याला आता कमरेला बेल्ट लागणार आहे, तर तो तयार करून घेऊया. ही ती चौथी पट्टी आहे, ही मी ठेवली, फोल्ड केलेली पट्टी आहे. ह्याच्यावर आता आपला स्कर्ट ठेवते आहे आणि त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घ्यायचं आहे आणि 3.5 इंचाची पट्टी तयार करायची आपल्याला, जास्त नाही आहे कारण स्कर्टची उंची बघा सगळी मिळून आपली 20 इंचाचा तरी हा स्कर्ट तयार होणार आहे आणि 4 वर्षाच्या मुलीसाठी 20 ते 22 इंचाचा स्कर्ट छान दिसतो. आणि एकदम पण खाली पायघोळ न येता असे थोडेसे अँकल लेंथ पण त्यांना छान दिसतात स्कर्ट, त्यामुळे 20 इंचाचे पण त्यांना छान दिसणार स्कर्ट. तर हे बघा दोन्ही बाजूला मी दुमटपट्टी लावून घेतलेली आहे आणि आता हे फोल्ड करून शिलाई मारून घेते अर्धा इंचावर. आणि नंतर आता ही पट्टी आपली तयार झाली की आपल्या स्कर्टला लावून घ्यायची.
हे पहा, ती आपली पट्टी लावून झालेली आहे. आता ह्याला काय करायचं आहे की ते जी शिलाई जी आपली आलेली आहे ना ती आतमध्ये दाबून वरनं आणखीन एक वरून एक दाबटीप मारून घ्यायची. पण त्याच्या अगोदर तुम्ही ओव्हरलॉक केलं तर फार बरं होईल. ओव्हरलॉक करून मग दाबटीप मारून घ्या. आणि ह्याच्यामध्ये ना कमरेपेक्षा 2 इंच छोटा इलास्टिक टाकून द्या, 19 ते 20 इंचाचा. आता आपण ब्लाऊज तयार करायला घेऊया. हा पहिले मी बॅक पार्ट तयार करते आहे. त्याच्यासाठी ही दोन्ही कापडं एकावर एक ठेवून घेतलेली आहेत. आणि आता आपण ना ह्याच्यावर चॉकने मार्किंग करूया, एक एक इंचावर अंदाजाने करते आहे. इथे मी एक एक दीड दीड इंचावर मी इथे मार्किंग केलेलं आहे, दीड दीड इंचावर. त्याप्रमाणे तुम्ही मार्क करा. आपल्याला इथे ना आता छोटे छोटे नॉट लावायचे आहेत, रश्शा लावायच्या आहेत. तर या ज्या रश्शा आहेत ना या पण मी मिशोवरूनच घेतलेल्या होत्या. ॲक्च्युली मी गोल्डन त्यावेळेला मागवलं होतं, पण मला रंगीत आल्या, पण मला ॲक्च्युली ह्या जास्ती उपयोगाला पडल्या रंगीत. यांची क्वालिटी खरंच खूप छान आहे. तर ह्या टोटल 8 कापून घ्यायच्या आहेत आपण, 2-2 इंचाच्या 8 रश्शा, आणि त्या आपण अशा लूपसारख्या लावायच्या आहेत. त्या लूपसारख्या का लावायच्या आहेत, कारण आपल्याला त्याच्यातून एक अशी मोठी रशी फिरवायची आहे. हे बघा, गरब्याच्या ड्रेसला असते, तो लूप आतमधल्या बाजूला गेला पाहिजे. आणि आता आपण हे शिलाई मारून घेऊया. म्हणजे शिवता शिवता एक एक लूप टाकत जायचा आतमध्ये. आता बघा इथे मी हा पहिला लूप टाकलेला आहे, तसंच परत 1.5 इंचावर हा दुसरा लूप टाकायचा. असे चारही लूप टाकून घ्यायचे आपल्याला. आता हा चौथा लूप टाकते आहे मी. आणि बघा खाली पण कमरेला पण शिवून घेतलं, मग नंतर परत पट्टी लावायची गरज नाही. नॉचेस पाडून घेते. आणि आता हे उलटं करून घेऊया. उलटं करताना ना कोने काढायला विसरू नका, व्यवस्थित स्क्रूड्रायव्हरने वगैरे कोने व्यवस्थित काढून घ्या. आणि आता याला आपण हे बघा मी कैचीने तो कोना काढते आहे. आणि आता आपण याला एक किनारीची शिलाई मारून घेऊया. असे आपले दोन्ही पार्ट आपण तयार करून घेऊया. हे पहा, इथे आपले पाटील दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता मी पुढील भाग करायला घेते. तर आपल्याला स्ट्राईप्स लावायचे आहेत.
तर आपण बघा गळ्याची खोली 3 इंच टाकलेली, त्याच्या डबल होत आहे 6 इंच आणि त्याच्यामध्ये 1 इंच मी मार्जिन टाकून इथे 7 इंचाच्या 2 पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्या पट्टीवर बघा आरसे आहेत, ते काढून टाकायचे, नाही तर ते शिवण्यात आले ना तर सुई खराब होते, असेही ते हाईड होतात, त्यामुळे आपल्याला ते काही दाखवायचे नसतात. तर ह्या पट्टीला तुम्हाला अस्तर पण लावावं लागणार आहे. तर मी अस्तरासाठी हे 2 कापड घेतलेले आहेत. आता हे बघा, हे लावायची पद्धत बघा, हे वरून मी पट्टी लावलेली आहे, वरून पट्टी ठेवते. सोपी पद्धत आहे ही फार अशी पट्टीला अस्तर लावायची. ही वरनं पट्टी कपड्यावर ठेवायची आणि मग पट्टी फिरवायची आणि आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूने शिवून घ्यायचं त्याला. अशा आपल्या दोन्ही पट्ट्या तयार करून घ्यायच्या. इवन बॉर्डरला पण असंच शिवायचं होतं. आपण जेव्हा बॉर्डर लावतो ना, लेस लावतो ना, ते पण हीच पद्धत आहे. एकदा आपण दाखवेन मी तुम्हाला की कशी लेस लावायची असते. तर आता हे बघा, इथे आपल्या ह्या दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या काय करायच्या आहेत आता, ह्या मी आतून लावणार आहे. ॲक्च्युली बॅक पार्टला पण आतून लावायचं होतं, ते राहून गेलं माझं, पण आता आपण फ्रंट पार्टला आपण लावूया आतून. आतून लावताना काय करायचं आहे, पट्टी उलटी ठेवायची आहे, लक्षात ठेवा, उलटी ठेवायची आहे. आता इथे ठीक आहे की आपल्या दोन्ही कापडं सेम आहेत, पण जर एक अस्तराचं कापड असेल आणि एक मेन कापड असेल तर मेन कापडाच्या दिशेने तोंड करून पट्टी ठेवायची. आणि आता वरनं आपण दापटीप मारून घेऊया आणि मग उलटं करून घेऊया. हे पहा, इथे आपल्या स्ट्राईप्स लावून झालेले आहेत. आता मी ते पाठीमागे बॅक पार्ट ठेवते आहे. तर बॅक पार्टला आपले स्ट्राईप लावायची राहिली होती, ती आता मी लावून घेते आहे. दोन्ही साईडला आपण लावून घेऊया त्या स्ट्राईप्स आणि नंतर मग आपण फिटिंगची शिलाई त्यांना मारून घेऊया. इथे डबल टिप मारून घ्या तुम्ही.
आता आपण काय करूया, फ्रंट साईडला ना मला एक डिझाईन तयार करायची होती, तर मी हे 2 पॅच घेतलेले आहेत. 2 पॅच ॲट अ टाईम लावणार आहे एकदम. हे बघा हे असे, तर एका पॅचचे थोडेसे आरसे काढते कारण त्याच्यावरनं शिलाई जाणार आहे म्हणून. आणि आता हे एकावर एक ठेवूया, थोडीशी वेगळी डिझाईन तयार करते आहे कारण हा एक सिंगल पॅच बघा तुम्ही मिशोवर महाग आहे, पण हे एक साथ मी हे मला 18 मिळालेले आहेत, पण त्याची बघा बऱ्याच ठिकाणी मी डिझाईन केलेली आहे वेगवेगळ्या प्रकारे. आता मी हे एकावर एक ठेवून घेते आहे आणि आता आपण साईडने याला किनारीची शिलाई मारून घेऊया. आता आपण इथे कमरेला पट्टी लावून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण फिटिंगची शिलाई मारूया. आता इथे मी बघा 1 इंचावर फिटिंगची शिलाई मारते आहे आणि अर्धा इंचावर पाव इंचावर आपण लुझिंगची शिलाई मारूया. असं आपण दोन्ही बाजूला करून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याला ओव्हरलॉक पण करून घ्यायचं. आता काय करायचं आहे बघा, हे बॅकला आता ह्या लूपमधनं आपल्याला एक 15 इंचाची मी ही रशी कापलेली आहे, 15 ते 20 इंचाची कापा तुम्ही, आणि मग ती ना त्या लूपमधून टाकायची आहे. आणि मग ह्या रशीला ना ते टाकून झाल्यानंतर ना खाली तुम्ही लटकन छानशी सुंदर तयार करून लावू शकता त्याला. मी काही इथे लटकन नाही बनवलेले आहेत, पण तुम्ही लटकन बनवा आणि लावा त्याला, छान दिसतात आणखीन मस्त सुंदर सुंदर लटकन छान दिसतात त्यांना. असे एका अशा लाईनीमध्ये 3-4 लटकन असतात ना, ते पण मस्त वाटतात पाठीमागे. तर आता बघा इथे आपला संपूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. मी हा ब्लाऊज म्हणजेच परकर आणि पोलकं घागरा चोळी कसं बनवलेलं आहे हे मला कमेंट करून सांगा. तर हे बघा इथे संपूर्ण लुक आहे घागरा चोलीचा. तर आपण भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. हाईप करायला विसरू नका.